नमस्कार, श्री Swami Samarth. नवीन घरात काहीच चांगलं होत नाही, नकारात्मक ऊर्जा आहे का? वास्तुशास्त्राचे हे उपाय करा. एखादी व्यक्ती कठोर परिश्रम घेऊन घर बांधते किंवा घर खरेदी करते. घर मग ते लहान असो वा मोठे, आपल्या कुटुंबाच्या सुख शांतीसाठी महत्त्वाचे असते. पण कधी कधी तुम्ही पाहिले असेल, नवीन घरात किंवा प्लॅटफॉर्ममध्ये रोज नवीन समस्यांचा सामना करावा लागतो. नातेवाईकांशी वाद, कामे होत नाहीत, अचानक अडचणी येतात, कुटुंबात सतत वादविवाद होतात. याचे कारण वास्तुदोष असू शकते. नवीन घरातील वास्तुदोष कसा कमी करावा यासाठी जाणून घेऊया काही उपाय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात कर सुरुवात करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर्स करायला विसरू नका. ज्या सुखासाठी नवीन घर किंवा फ्लॅट आपण खरेदी करतो, पण त्या घरात सतत कलह होतोय, सुख शांती समाधान मिळत नाही, तर आपण काय करायचं? वास्तुशास्त्रानुसार नवीन घर किंवा प्लॅटफॉर्म जर काही चांगलं होत नसेल तर काही उपाय सांगितले आहेत. वास्तुशास्त्राचे हे उपाय तुमच्या घरातील अडचणी, ताणतणाव दूर करू शकतात. त्यामुळे घरात सुख, शांती, समाधान आणि आनंद कायम राहतो. या उपायाने नवीन घराचा वास्तुदोष होईल दूर. वास्तुशास्त्रानुसार नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करतात कुटुंबातील कोणीतरी आजारी पडले आणि आजारी खूप दिवस राहिला तर गुळाचे दान करा आणि सर्व कुटुंबाला गूळ खाण्यासाठी द्या. असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतो. जर नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये हवा व्यवस्थितपणे येत नसेल तर घरात दमदार उबटपणा निर्माण होतो. हा एक वास्तुदोष आहे. त्यासाठी तुम्ही पांढऱ्या वस्तू जसे दूध, साखर, तांदूळ, कापूर याचे दान करा. या उपायाने प्रत्येक कामात मिळेल नशिबाची साथ. नवीन उपायाने प्रत्येक कामात मिळेल नशिबाची साथ. नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश केल्यावर तुम्हाला असे वाटले की काहीतरी गडबड होत आहे किंवा अचानक अडचणींचा डोंगर उभा राहत आहे, तर घरात पिवळ्या रंगाचे पडदे वापरा. तसेच संपूर्ण घरात हळदीचे पाणी शिंपडा. गुरुग्रहाच्या आशीर्वादाने घरातील अडचण कमी होईल. तसे तुमच्या जन्मकुंडलीतील ग्रह गुरुग्रहाची स्थिती मजबूत होईल. प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळेल. या उपायाने घरात सुख शांती नांदेल. सकाळची सूर्याची किरणे घरात येणे शुभ मानले जाते, पण तुमच्या घरात सूर्यप्रकाश येत नसेल, प्लॅटफॉर्म फ्लॅटमध्ये अंधार असेल तर घरात वास्तुदोष आहे असे समजायला हवे. अशा घरात आजारपण, दुर्दैव यांचा निवास असतो. यासाठी रात्री लाल मसुराची डाळ घराच्या चारही कोपऱ्यात पसरवा आणि सकाळी उठून ती बाहेर फेकून द्या. यामुळे घरातील वास्तुदोष दूर होऊन घरातील सुख शांती कायम राहते.
या उपायाने घरातील आजारपण होईल दूर. घरात वारंवार सिलनची समस्या असेल तर काही कारणाने भिंतीमध्ये ओलावा धरत असेल तर घरात श्वसनाच्या समस्या किंवा अस्थमासारखे आजार होऊ शकतात. यावर उपाय म्हणून सोमवारी खिरीचा नैवेद्य देवाला अर्पण करावा आणि सर्वांना खीर प्रसाद म्हणून द्या. असे केल्याने वास्तुदोष दूर होईल. या उपायाने वादविवाद मिळेल मुक्ती. नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करतात नातेवाईकांशी वादविवाद होऊ लागल्यास ना तांब्याची नाणी दान करा किंवा तांब्याचे नाणे नारळासोबत प्रवाहित पाण्यात सोडून द्या. शक्य झाल्यास एखादा धार्मिक ग्रंथ दान करावा. असे केल्यामुळे वास्तुदोष दूर होईल आणि कुटुंबातील सदस्य एकमेकांसोबत मिळून मिसळून राहतील. समजा मुलं तुमचं बोलणं ऐकत नसतील किंवा शिक्षणावर लक्ष केंद्रित करत नसतील तर तांब्यावर तयार केलेला सूर्य यंत्र मुख्य दरवाजावर लाल किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवा, त्याची पूजा करा. या उपायाने आर्थिक समस्यापासून होईल सुटका. नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करतात आर्थिक समस्याचा सामना करावा लागत असेल किंवा अचानक नोकरीची समस्या येत असेल तर तिळाच्या तेलाचे दान करा आणि शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाचा दिवा प्रज्वलित करा. असे केल्यामुळे वास्तुदोष कमी होऊन तुमच्या जीवनातील समस्या कमी होण्यास सुरुवात होईल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.